आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आता तयारीला लागली आहे. 20 ऑगस्टपासून महायुतीच्या सभा आणि दौऱ्यांना सुरुवात होणार आहे. प्रत्येक विधानसभेत एक सभा घेतली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्या 7 सभा होणार आहेत. तर 8वी आणि शेवटची सभा ही मुंबईत घेतली जाईल. 20 ऑगस्टपासून महायुतीच्या सभा आणि मेळाव्यांना सुरुवात होणार आहे. प्रत्येक विधानसभेत एकच सभा घेतली जाणार आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या एकूण 7 सभा होतील, तर शेवटची सभा मुंबईत असेल. तर 20 ऑगस्टपासून या सगळ्या सभा आणि मेळाव्यांना सुरुवात होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.